एक मिनिट आज अमृतवाडी गावामध्ये मी रेशन आणायला गेल्यानुसार मी रेशन घेतल्यास मला या गोष्टी अशा आढळून आल्या म्हणून मी सकाळी माझे पत्रकार बंधू यांना मी फोन केला की के अशा अशी मला रेशन धान्य सरकारने दिलेलं आहे तर मला या सरकारला एक सांगायचं आहे की एकीकडं अतिवृष्टीनं हा जिल्हा एका व्यापून गेलेला आहे आणि त्या प्रकारे कुठल्या प्रकारची मदत नाही मिळत दुसऱ्या प्रकारे रेशन धान्य सरकार आपल्याला देतं परंतु अशा पद्धतीत येतं की त्यात आळ्या किडे उंदराच्या लेंड्या अशा परिस्थितीमध्ये आपल्याला रेशन देतं तर हे सरकारला मला एक सांगायचंय आपल्या माध्यमातून सरकारने यापुढे रेशन देताना माणसं खायचे ह्याला म्हणून चांगलं द्या तुम्ही जनावर देखील खात नाही अशा प्रकारचं रेशन तुम्ही देत आहे तर ही योग्य नाही मला ही सरकारला तुमच्या माध्यमातून सांगून द्यायचं आहे किती महिन्यापासून माल येतो हे दोन महिने झाला असाच माल येतोय मला बर हा दोन ते दोन अडीच महिन्यापासून झालं असंच माल येतो मावसाच्या आधी एकदा आलेला आहे तीन महिन्याचा एकदा दिलं बी असंच माल आलेला आहे पुरवठा अधिकारांना वगैरे काय चाचल नाही काय नाही काय नाही मी आज तुमच्या माध्यमातूनच हे दाखवून द्यायला लागलो त्यांना तुमची मागणी काय आपण आमची मागणी एकच आहे द्यायचं तर शेतकऱ्याला चांगलं द्या आळ्या किड्याचं खाऊ घालताय ती योग्य नाही आज मुख्यमंत्री काजू बदाम खातात अन्न पुरवठावाला बदाम खातात आणि शेतकऱ्याला आळ्याचं धान्य खायला देतात हे कितपर्यंत चांगलं वाटतंय त्यांना अरे शेतकऱ्याचं कुठपर्यंत असा अंत पाहणार आहे त्यांनी हा एकीकडे यापून गेलेला हा शेतकरी एकीकड कर्ज नाही बुडालेला शेतकरी शेतकऱ्याच्या कुठल्या मालाला भाव नाही आणि दुसरी गोष्ट असं तुम्ही धान्य देताय हे आम्हाला योग्य वाटत नाही